या ठिकाणी आठ तारखेला अकरा वाजता हा सोहळा संपन्न होतोय शरद पवार साहेबांच्या शुभ हस्ते हा सोहळा होतोय रयतची आमची सारी मंडळी आहे आमच्या पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील साहेब आहेत माझे काही विधीमंडळातले माझे सहकार्य आहेत या साऱ्यांच्या उपस्थितीत आणि या सगळ्यापेक्षाही तात्यांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या या परिसरातल्या त्यांच्या शिलेदारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय एक मगाशी मी आपल्याशी बोलताना सांगितलं की पूर्वसुरींची कुठेतरी इतिहासामध्ये व्यवस्थित दखल घेतली पाहिजे या उद्देशानं हा सारीपाठ आपण केलाय आणि निश्चितपणानं एक दीर्घकाळ स्मरणात राहील असा सोहळा साकारण्याचा सा, आमच्या साऱ्या सहकार्यांचा सा या ठिकाणी प्रयत्न आहे हे स्मारक पुढच्या पिढीला तरुणांना कशा पद्धतीनं प्रेरणा देईल काय भावना विकत ह्या स्मारकाची उभारणी केवळ पुतळा अशाच पर्वतपात नाही तर त्यावेळेच्या समाज माणसामध्ये ज्या काही राजकीय सामाजिक शैक्षणिक सहकार सांप्रदायिक जाणीवा होत्या जडणघडण होती त्याची संकल्पना पुढच्या पिढीला यावी त्याच्यातून त्यांनी काहीतरी शिकावं या उद्देशानं आम्ही केलेली आहे पुतळ्याच्या मागची जी वाल आहे करसायल त्याच्यामध्ये तात्यांच्या जीवनपटाचं आरेखन अगदी जन्मापासून मा ते त्यांच्या अंतापर्यंत आपण करायचा प्रयत्न विविध प्लेट्सच्या माध्यमातून करतोय आणि ते करत असताना थोडी घाई होते पण भविष्यात ऑडिओ विज्युअलचा त्या ठिकाणी वापर करून काही तरुण पिढीला पुढच्या पिढीला त्याच्यातून मार्गदर्शन होईल काहीतरी प्रेरणा मिळेल असं ऑडिओ विज्युअल्स करण्याचा माझा आणि आमच्या सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे एक व्रतस्थ आयुष्य जगणाऱ्या माणसाचं हे स्मारक आहे त्यांच्या आयुष्याची माहिती तर मिळावीच पण त्याच्यातून नवीन पिढीला ज्यांना जुन्या मंडळींची माहिती नाही त्यांना चांगलं आकलन व्हावं या दृष्टिकोनातून हे स्मारक कार्यरत राहील असा प्रयत्न आम्ही करणार आहोत सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रात क्षेत्र कसं जागाव आणि कशी बाळ असा जीवन पण त्यांचा राहिलेला आहे आणि भविष्यात पुतळ्या सोबतच त्यांचं जीवन चित्रपट प्रकाशमय कसं जात नाही भावी पिढीला कशा प्रकारे प्रेरणा देईल अशा काही संकल्पना आपल्याकडे आहेत निश्चितपणानं सायमल्टेनियसली त्याच्यावर काम चालू आहे आमची मंडळी त्या संदर्भातल्या काही लेखांचे जुळवणी करतायत आणि भविष्यात लिखित स्वरूपात देखील ते यावं असा आमचा साऱ्यांचाच मानस आहे काही आदर्शवत जीवन जगून राजकारणामध्ये कशा चांगल्या प प्रथा परंपरा पाळाव्यात जतन कराव्यात याच तात्याने आपल्या हयातीमध्ये दर्शन घडवलेलं आहे त्यांच्याकडे नजर ठेवून शेकडो कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यरत झाले अगदी नव्या पिढीची आमची जी शिलेदार मंडळी आहेत तरुणाई आहे ते देखील त्या आदर्शावर वाटचाल करतायत आज बाकी मंडळी सांगतायत पार्टी विथ डिफरन्स पण ते तिथं काही दिसत नाही मात्र आमच्यामध्ये निश्चितपणाने इतर पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष कामकाज पद्धतीत एकूणच संस्कृतीत ते प्रत्यक्षात दिसतं जाणवतं त्याचं कारण तात्यांचं समर्पित असं आयुष्य पक्षासाठी जे आहे त्याच्यामध्ये त्याचं गुपित त्याचं इंगित दडलेलं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच आहे तात्यांच्या साऱ्या आयुष्यपटावर आपल्याला नजर करत असताना माझ्याकडून तात्यांच्या आषाढी कार्तिकी वारीचा उल्लेख करणं राहून गेलं होतं माझे सहकारी ज्येष्ठ सहकारी माधवराव पाटलांनी आठवण करून दिली कि तात्या की तात्यांच्या वारीची गोष्ट तुम्ही सांगायला हवी होती म्हणजे अगदी आजारी असले तरीही तात्या कधी आयुष्यामध्ये आषाढी कार्तिकी वारी चुकवली नाही एखादा ध्यास घेतला एखादी गोष्ट अंगीकारली की ती शेवटपर्यंत तडीस नेण्याचा तात्यांचा प्रयत्न असायचा हे त्याच्यातून दिसून येत